Seven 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 portal. <clears throat> बघा, बरोबर सात वाजता सात वाजता आपण सुरू करणार आहोत. आपली जी काही इच्छा आहे ती सकारात्मकदृष्ट्या तुम्हाला ब्रह्मांडाला सांगायची आहे. कुठेही तिथे नकारात्मक वाक्य नको आहे. तुमचं ज्या गुरूंना तुम्ही मानता त्या गुरूंचं तिथे वर नाव लिहून ठेवा. कागदाच्या पहिल्या पानावर तुम्हाला वर नाव लिहायचं आहे आणि तिथे तुम्ही आधी सुरुवातीला श्री लिहा, मग श्री स्वामी समर्थ त्यांना मानत असाल त्यांना मान ज्यांना ज्या गुरूंना मानता त्यांचं वर नाव लिहायचं आहे आणि त्याच्यानंतर तुमची विश लिहायला बरोबर सातला आपण सुरू करणार आहोत. जी तुमची इच्छा असेल त्या त्या तुमच्या गुरूंच्या कृपा आशीर्वादामुळे परीक्षेमध्ये यश पाहिजे असेल तर यश मिळालेले आहे. बिझनेसमध्ये यश पाहिजे असेल तर त्या बिझनेसमध्ये भरपूर यश मिळालेलं आहे. आर्थिक प्रॉब्लेम असेल तर भ तुम्हाला जो तुमचा डोक्यामध्ये आहे तुम्हाला किती पैसे पाहिजे ते तुम्ही सांगायचं की तेवढे तुम्हाला मिळालेले आहे किंवा आर्थिक भरभराट तुमची झालेली आहे. तब्येतीच्या बाबतीत असेल तर तुम्ही लिहायचं आहे तुमच्या गुरूंच्या कृपा आशीर्वादामुळे तुमची तब्येत शारीरिक, मानसिक, भावनिकदृष्ट्या तुम्ही एकदम सक्षम झालेले आहात. झालं तर हिरवा पेन घ्या, मी तुम्हाला सांगितलं होतं. सुरुवात करूया आपण. त्याच्या अगोदर आधी आपण रेखीची आत्ता प्रार्थना केलेली आहे. आता आपल्या गुरूंचं आपण ध्यान करूया दोन मिनटं. तुम्ही ज्या गुरूंना मानता त्या गुरूंचं तुम्ही ध्यान करायचं आहे. श्री गुरुदेव दत्त, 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 श्री गुरुदेव दत्त. आता आपण रेकी घेणार आहोत. दोन्ही हात एकमेकांवर चोळा. मूलाधार चक्रावर दोन्ही हात ठेवायचे. सगळे beejmantra म्हणून आपण आपल्या पूर्ण चक्रांना रेकी देणार आहोत. पूर्ण लक्ष मूलाधार चक्रावर घेऊन या. खोल श्वास घ्या, खोल श्वास सोडा. कल्पना करायची या ब्रह्मांडामधील दिव्य शक्ती तुमची जी इच्छा आहे ती पूर्ण करण्यासाठी तुम्हाला मदत करत आहे. सेवन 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 portal म्हणजे आजची तारीख आहे सोळा जुलै दोन हजार पंचवीस. ब्रह्मांडामध्ये असे काही नंबर की ज्याद्वारे त्या ब्रह्मांडाशी आपण कनेक्ट होत आहोत. पूर्ण लक्ष श्वासावर घेऊन या. खोल श्वास घ्या, खोल श्वास सोडा. प्रत्येक वेळेला श्वास घेऊन श्वास सोडताना बीजमंत्राचं उच्चारण करायचंय. आपल्या प्रत्येक चक्राला आत्ता आपण रेकी देऊन घेत आहोत.
बीजमंत्राचे उच्चारण करायचंय. लम लम या चक्राची अधिदेवता श्री गणेशा, पृथ्वी तत्व स्वरूपामधील त्यांचे भरभरून आशीर्वाद आपल्याला मिळत आहेत. त्याद्वारे आपला आत्मविश्वास वाढलेला आहे. हे जग जिंकण्याची ताकद आपल्यामध्ये आहे. आपला पूर्ण विश्वास आपल्या स्वतःवर आणि आपल्या निर्णयावर. सावकाश दोन्ही हात स्वाधिष्ठान चक्रावर ठेवा. जलतत्वरूपी पवित्र नद्या गंगा, गोदावरी, भागीरथी, कृष्णा, वेण्या, तुंगभद्रा, इतर सगळ्या नद्या, त्यांचे आपल्याला आत्ता आशीर्वाद मिळत आहे. त्यांचे खूप आभार मानायचे. या चक्राच्या अधिदेवता ब्रह्मदेव आणि वरुण देवता यांना मनापासून नमस्कार. चंद्रग्रहाशी संबंधित असलेले हे चक्र, चंद्रग्रहाचे आभार मानायचे. ओम सोम सोमाय नमः आणि वंस उच्चारण करायचे. वम वम सावकाश दोन्ही हात मणिपूर चक्रावर ठेवा. अग्नितत्वाशी संबंधित असलेले हे चक्र, या चक्राच्या अधिदेवता श्री विष्णू आणि श्री महालक्ष्मी यांना मनापासून नमस्कार करायचा आहे. कल्पना करायची त्यांचे आपल्याला भरभरून आशीर्वाद मिळत आहेत. सूर्यनारायण यांना आज्ञाचक्रातनं बघायचंय. ओम भ्राम भास्कराय नमः. अग्नीची देवता जिचा संबंध आहे आपल्या तीक्ष्ण बुद्धिमत्तेशी, तीक्ष्ण बुद्धिमत्तेद्वारे यश, कीर्ती, समाधान, ऐश्वर याची प्राप्ती आपल्याला होत आहे. या ब्रह्मांडीय दिव्य शक्तीचे आपल्याला आशीर्वाद मिळत आहेत. खोल श्वास घ्या आणि श्वास सोडताना रमचं उच्चारण करा. रम रम आता सावकाश छातीच्या मध्यस्थानी दोन्ही हात ठेवा. शिवशक्तीचे स्थान असलेले अनाहत चक्र, आज्ञाचक्रामधनं ह्या स्थानावर शिवलिंगाला बघण्याचा प्रयत्न करा. शिवशक्तीचेच उग्र स्वरूप श्री हनुमानजी आपल्या शरीरामध्ये सूक्ष्म स्वरूपामध्ये कार्यरत आहेत. जे विविध प्रकारचे वायू आपल्या शरीरात आहेत त्यांचे नियंत्रण हनुमानजी करत आहेत. त्यांचे खूप आभार मानायचे. यमद्वारे यम यम सतत सगळ्यांबद्दल चांगल्या भावना, त्याद्वारे या ब्रह्मांडीय शक्तीचे आशीर्वाद आपल्याकडे येत आहेत. सावकाश दोन्ही हात विशुद्ध चक्रावर ठेवा. आकाश तत्वाशी संबंधित असलेले हे चक्र आकाश तत्वरूपी आपले विचार झालेले आहेत. त्याप्रमाणे वागणे आणि त्याप्रमाणेच बोलणे. आपल्या स्वतःशी संबंधित असलेले हे चक्र या वैश्विक शक्तीच्या आशीर्वादाने आपण शारीरिक, मानसिक, भावनिकदृष्ट्या एकदम सक्षम झालेलो आहोत आणि आपल्या आयुष्यातलं प्रत्येक ध्येय आपण प्राप्त करत आहोत. प्रत्येक कर्म आपण अतिशय विचारपूर्वक करत आहोत. खूप आभार मानायचे इथल्या प्रत्येक सूक्ष्म अवयवाचे, चांगल्या कर्मांचे, या पवित्र मनुष्य योनीचे हमद्वारे. हम हम. सावकाश दोन्ही डोळ्यांवर हात ठेवा. आज्ञाचक्र जे पवित्र आत्म्याचे स्थान आहे आणि आपल्या गुरूंचे स्थान, आपले रेकीचे गुरु, आध्यात्मिक गुरु यांच्यावर आपला पूर्ण विश्वास, या ब्रह्मांडीय शक्तीवर आपला विश्वास, त्याद्वारे आपण साधना करत आहोत आणि पूर्ण समर्पण या ब्रह्मांडीय दैवी शक्तींपुढे, या ब्रह्मांडीय चिन्हांकडे. खूप आभार मानायचे ओमद्वारे.
पवित्र आत्म्याद्वारे शिवतत्वाशी आपण एकरूप होत आहोत. सावकाश दोन्ही हात सहस्त्रहार चक्रावर ठेवा. परमतत्व शिवतत्व याच्याशी आपण एकरूप झालेलो आहोत. अहम ब्रह्मास्मी, अहम ब्रह्मास्मी, अहम ब्रह्मास्मी. दीर्घ श्वास घ्या आणि ओमचं उच्चारण करा. खूप आभार मानायचे या ब्रह्मांडीय दिव्य शक्तीचे प्रत्येक क्षणाला. या क्षणाचे खूप आभार. सेवन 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 portal चे खूप आभार मानायचे आणि सगळ्यांनी आभार प्रदर्शन करून आपल्या वहीमध्ये आपली जी इच्छा आहे ती लिहायला घ्यायची आहे. वहीमध्ये सुरुवातीला श्री लिहा. ज्यांनी सकाळी लिहिलं असेल त्यांनी आपली इच्छा परत सात वेळा लिहायची आहे. ज्याच्यासाठी लिहायची आहे त्याचं नाव लिहायचं आहे. ज्या गुरूंना तुम्ही मानता त्या गुरूंचं नाव लिहून श्री गुरुदेव दत्त प्रसन्न लिहा. आणि मग आता तुमची इच्छा लिहायला घ्यायची आहे. पॉझिटिव्ह वेमध्ये तुमची इच्छा लिहायची आहे तुम्ही. मनातल्या मनात तुम्ही जप करायचा आहे ओमचा आणि ती गोष्ट झालेली आहे अशाच्यात लिहायची आहे. सात वेळा लिहून काढायची आहे. ओम ओम. आपण देवाने निर्माण केलेली एक सुंदर कलाकृती आहोत.
या ब्रह्मांडातील दिव्य शक्ती आपली इच्छा पूर्ण करण्यासाठी आत्ता आपल्याला मदत करत आहेत. ओम म्हणून आपण आपली इच्छा लिहित आहोत, ह्या ब्रह्मांडाला सांगत आहोत. सात वेळा आपली इच्छा आपण लिहित आहोत. तुम्ही अहम ब्रह्मास्मी पण म्हणू शकता. अहम ब्रह्मास्मी, अहम ब्रह्मास्मी, अहम ब्रह्मास्मी. या ब्रह्मांडीय दिव्य शक्तीवर आपला पूर्ण विश्वास. ओम. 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 तुमची इच्छा लिहून झाल्यावर तुम्ही खाली लिहायचंय thank you universe, thank you universe, thank you universe किंवा thank you divine पण लिहू शकता तुम्ही.
Thank you universe किंवा thank you divine. मराठीमध्ये तुम्हाला लिहायचं असेल तर खूप आभार ब्रह्मांडाचे, खूप आभार ब्रह्मांडाचे, खूप आभार या ब्रह्मांडाचे. सेवन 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 portal, तुमची इच्छा तुम्ही ब्रह्मांडाला सांगत आहात. ही इच्छा सातत्याने तुम्हाला कमीत कमी सात दिवस जर तुमची इच्छा पूर्ण झाली तर, नाही तर सातच्या पटीमध्ये चौदा दिवस, एकवीस दिवस, अठ्ठावीस दिवस तुम्हाला ब्रह्मांडाला सांगायची आहे. खूप आभार मानायचे या ब्रह्मांडाचे प्रत्येक क्षणाला. ज्यांचं लिहून झालं तोपर्यंत त्यांनी आपला जप करू शकता. अवधूत चिंतनम श्री गुरुदेव दत्त. मी मनापासून प्रार्थना करते की आत्ता ह्या क्षणाला जितके जण गुगल मीटवर ऑनलाईन जॉईन झालेले आहे त्या सगळ्यांची इच्छा या शिवशक्तीला मनापासून प्रार्थना, दत्तगुरू महाराजांना प्रार्थना, सगळ्या रेकी गुरूंना मनापासून प्रार्थना, सगळ्यांची इच्छा या ब्रह्मांडीय दिव्य शक्तीच्या आशीर्वादाने पूर्ण झालेली आहे. खूप आभार या ब्रह्मांडाचे, या ब्रह्मांडातील दिव्य शक्तींचे. खूप आभार या ब्रह्मांडाचे, या ब्रह्मांडातील दिव्य शक्तींचे. खूप आभार या ब्रह्मांडाचे, या ब्रह्मांडातील दिव्य शक्तींचे. या शक्तींवर माझा पूर्ण विश्वास. मा नितिका त्यांना आता तुम्ही आज्ञाचक्रातनं बघायचे. एक पवित्र आत्मा मा नितिका त्या आपली इच्छा पूर्ण करण्यासाठी आपल्याला मदत करत आहे. त्यांचे खूप आभार मानायचे. Thank you मा नितिका, thank you मा नितिका, thank you मा नितिका. खूप आभार आजच्या सुंदर दिवसाचे, या क्षणाचे, या सगळ्या दिव्य शक्तींचे. सगळ्यांचं लिहून झालं असेल. तुमच्या सगळ्यांचे खूप आभार. बघा, तुमची इच्छा पूर्ण होतेच. मॅनिफेस्टेशन हा माझा विषय नव्हता, पण मॅनिफेस्टेशनच्या काही गोष्टी माझ्या बाबतीत मला अनुभव यायला लागला म्हणून मी हे सांगते तुम्हाला. सेवन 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 portal हे परत होणार आहे पंचवीस तारखेला. त्यामुळे पूर्ण विश्वास ठेवा की ह्या सेवन सेवन हा जो नंबर आहे, portal आहे, त्याद्वारे आपली इच्छा पूर्ण होतेच.
<clears throat> तुम्हाला जर अनुभव आले तर नक्की तुम्ही आपल्या व्हिडिओखाली कमेंट करा, दुसऱ्यांना शेअर करा, कारण अजून एक portal येतं आहे. तर कोणाची इच्छा पूर्ण होऊ दे, कोणालाही या दिव्य ब्रह्मांडीय शक्तींचा आशीर्वाद मिळू दे. आणि कशा प्रकारे तुम्ही ब्रह्मांडाला तुमची इच्छा सांगायची आहे तर नक्की सगळ्यांनी दुसऱ्यांनाही सांगा, सगळ्यांचं कल्याण होऊ द्या. माझ्या या चॅनलद्वारे जर तुम्हाला नक्की इन्फॉर्मेशन चांगली मिळत असेल तर नक्की माझ्या चॅनलला तुम्ही लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. अवधूत चिंतनम श्री गुरुदेव दत्त, श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.